श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती, आहे आणि कायम राहील. जर आज तुम्हाला आयुष्यात हरलो असं वाटत असेल तर ही गुरुस्तुती नक्की म्हणा. ही गुरुस्तुती म्हटल्याने दुसऱ्या दिवशीपासून जीवनाचा डाव पालटतो असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. या गुरुस्तुतीचे फार मोठे महात्म्य आहे, कारण ही स्तुती वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्वतः लिहिलेली आहे आणि ती गाणगापूर पवित्र भूमीत रचलेली आहे. अनेक भक्तांना या गुरुस्तुतीचे सकारात्मक अनुभव आले आहेत. महासंकटांचे त्वरित निवारण, अडलेली कामे पूर्ण होणे, संपत्ती व संतती प्राप्त होणे, असाध्य आजारांवर मात होणे, ही आहे या गुरुस्तुतीची विशेष फलश्रुती. आता या गुरुस्तुतीला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावन चरणी ही प्रार्थना करतो. तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला उत्तम आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त होवो. ही गुरुस्तुती दिवसांतून कधीही वेळ मिळेल तेव्हा म्हणू शकता. दिवसातून एकदा म्हटली तरी चालेल, पण किमान एकवीस दिवस न चुकता रोज म्हणा. उत्तरेकडे तोंड करून आसनावर बसून कोणाशीही न बोलता मन पूर्ण एकाग्र करून श्री गुरुमूर्ती डोळ्यासमोर आणा आणि त्यांच्या चरणी बसून ही स्तुती म्हणा. ही गुरुस्तुती म्हणण्यापूर्वी किमान अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र झाल्यानंतर या गुरुस्तुतीला सुरुवात करावी. संकल्प करू शकता, पण तो आवश्यक नाही. गायत्री मंत्रापूर्वी मानस पूजा केल्यास अतिशय उत्तम. जर तुम्हाला या गुरुस्तुतीवर पूर्ण श्रद्धा असेल तर आजच सुरुवात करा. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. dattaguru तुमचे सर्व कष्ट दूर करतील. श्री गुरुस्तुती गाणगापूर. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः.
जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा, जो नित्य रहे उदित प्रभात्मा, ज्ञाने जयाचा नर हो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. एक. अखंड आत्मा अविनाशी दत्त, तयापदी लाविती जे स्वचित्त, वित्तभ्रमा सोडिती ते कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. दोन. जो जागृती स्वप्न सुषाप्ती साक्षी, जो निर्विकारे सकला निरीक्षी, विक्षी परी ज्यासी नसे निजार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. तीन. जळी स्थळी सर्वही वास्तुमाजी, व्यापुनी राहेची तयासी राजी, जो ठेवी भावे नर हो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. चार. जे दृश्य ते रूप नसे जयाचे, दृश्यांत राहे अविकारी ज्यांचे, स्वरूप तोची अविनाशी अर्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. पाच. दृश्यासी घेता घेवे जे, स्वरूप तटस्थ प्रभूचे स्वतेजे, स्वये प्रकाशे जगीन जो परार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. सहा. असोनी सर्वत्र गुरुप्रसादा, विनान लागे करताही केला, भेदाची वार्ता करी जो अपार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. सात. अनन्य भावे भजता अनन्य, लभ्य प्रभू जोन होई अन्य, संन्यस्त सर्विषंतारणार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. आठ. मागे तुकाराम तयासी दत्त, दे वासुदेवा करुनी निमित्त, हे स्तोत्र चिन्मात्रपदा समर्थ, द्याया हराया सकलाध्य नर्थ. नऊ. गाणगापुरी अठराशे सत्तावीस शकामधीं उदेले स्तोत्र हय्य आधिव्यधी, हारी हरी कुधी. दहा. इति वासुदेवानंद सरस्वती विरचित गुरुस्तुती सुसंपूर्णम.